sindhudurg जिल्हा हा पहिला ए आय युक्त जिल्हा हा एक मे महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने स घोषित करण्यात आलेला आहे आणि याच अनुषंगाने हा ए आय युक्त जिल्हा करण्यासाठी जी सर्व कार्यप्रणाली असेल किंवा सरोवर असेल आणि याची माहिती जी तंत्रज्ञानाची देण्यासाठी आपल्यासोबत आहेत या sindhudurg जिल्ह्याचे अ, प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले सर. साहेब नमस्कार.
नमस्कार.
हा जिल्हा ए आय युक्त झालेला आहे, कोणकोणते विभाग असतील आणि कशी कार्यप्रणाली असेल ह्या ए आयची, काय सांगाल?
बघा, काल आपण एक मेच्या अनुषंगाने sindhudurg हा जिल्हा India's first A I enabled district म्हणून हा आपण एक लॉन्च केलेला आहे. याची जी सुरुवात होती आम्ही मागच्या दोन महिन्यापासून करत होतो की sindhudurg जिल्ह्याला ए आयमध्ये आघाडीवर घेण्यासाठी आणि एक पायनियरिंग डिस्ट्रिक्ट बनवण्यासाठी याची आम्ही याच्यावर काम करत होतो. काल आम्ही पाच डिपार्टमेंटमध्ये ए आयचे काही टूल्स आणि मॉड्यूल्स आम्ही लॉन्च केलेले आहेत. ते पाच डिपार्टमेंट म्हणजे आपलं आरोग्य खातं, आपलं पोलीस खातं, आपलं आर टी ओ खातं, आपलं कृषी खातं आणि आपलं फॉरेस्ट खातं. याच्यामध्ये या पाचही डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळे काही टूल्स केलेले आहेत. थोडक्यात जर सांगायला गेलं तर मेडिकल डिपार्टमेंटमध्ये आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये रेडिओलॉजिस्ट डॉक्टर हे फक्त एकच होते, म्हणून आपल्याला पुणेमध्ये कृष्णा डायग्नोस्टिक्स म्हणून एक जी चांगली फर्म आहे तिच्यावर अवलंबून राहावं लागत होतं. इथून जे पण एक्सरेचे स्कॅन हो होत होते ते आपण पुण्याला पाठवत होतो. त्या पुण्यावरनं रिपोर्ट येताना कधी कधी आपल्याला चार तास, आठ तास, कधी कधी एक दिवस पण उलटून जायचा, चोवीस तास लागायचे. तर हा जो टाईम पिरियड कमी करण्यासाठी आम्ही ए आयचा वापर इकडे केलेला आहे. ए आयमध्ये आम्ही जो सगळे एक्सरे स्कॅन्स आणि त्याचे जे रिपोर्ट्स पहिल्यापासून आमच्याकडे मागचे पाच सात वर्षाचे होते त्याचा पूर्ण स्टडी ए आयनी करून, म्हणजे ए आय त्याचा पूर्ण स्टडी करून आता रिपोर्ट जनरेट करतो. जे पण नवीन स्कॅन आम्ही बनवतो त्याचा रि एक रिझल्ट, एक एंड रिपोर्ट ए आय आम्हाला देत आहे. आता सध्या या याच्यामध्ये आम्ही नाईंटी टू पर्सेंट ॲक्युरेसीवर आहे. याचं टेस्टिंग करताना आम्ही जे super specialist radio doc radiologist doctor आहेत त्यांच्याकडनं चेक करून आम्ही बघितलं की नाईंटी टू पर्सेंट ॲक्युरेसीवर आता चालू आहे. आणि पुढच्या काही काळात आम्ही या नाईंटी टू पर्सेंटला नाईंटी नाईन पर्सेंट ते हंड्रेड पर्सेंटपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्नशील आहोत आम्ही. दुसरं जर बघायला गेलं तर नवीन नवीन कार्यपद्धती जे एस ओ पीज किंवा नवीन काही गाईडलाईन्स वगैरे सगळे मेडिकल असोसिएशन्स किंवा काही रिसर्च ऑर्गनायझेशन यांच्याकडनं डॉक्टर्सना येत असतात. खूप सारे ट्रीटमेंटचे जे प्रक्रिया असतात त्याच्यामध्ये नवीन डॉक्टर्स किंवा आपले जे नर्सेस आहेत ते याच्यामध्ये कन्फ्यूज होऊन जातात. या सर्वांसाठी आपण एक इंटरॅक्टिव्ह ए I chatbot बनवतो आहे. हा जो चॅटबॉट आहे तो फक्त टायपिंगद्वारे नाही तर व्हॉइसद्वारे पण असेल.
मोबाईलमध्ये जेव्हा ज्यांना पण जे यंग डॉक्टर्स असतील किंवा ज्यांना पूर्ण एस ओ पीद्वारे ट्रीटमेंट करायची आहे, नर्सेस असतील, ते पूर्ण ट्रीटमेंटची पहिले एकदा इन्फॉर्मेशन टाकली, त्याच्यानंतर मग ए I prompt देत कंटिन्युअसली त्यांच्या मोबाईलवर प्रॉम्प्ट देईल की ही ही प्रोसिजर करायची आहे, त्याच्यानंतर ही प्रोसिजर करायची आहे. जर या प्रोसिजरमध्ये काही असेल तर ए आय त्याला रिम रिमाइंडर पण देईल की ही प्रोसिजर राहिलेली आहे. तेव्हा तो जर नर्स किंवा डॉक्टर बिझी पण असेल, तो त्याला व्हॉइस प्रॉम्प्टनी देत असेल ही झालेली, याच्या पुढे काय करायचं, तर ए आय लगेच पुढे सांगेल की काय काय प्रोसिजर करायची आहे. अशा प्रकारे डॉक्टर्स आणि जे आपले हेल्थकेअर वर्कर्स आहे या सगळ्यांना मदतीसाठी आम्ही हे इंटरॅक्टिव्ह ए I chatbot बनवलं आहे. त्याला आम्ही clinic A I clinical chatbot असं नाव दिलेलं आहे.
कृषी विभाग आहे, पोलीस विभाग आहे, तसंच वन खातं आहे, यांच्यामध्ये कसा फायदा होईल, कसं नियोजन असेल?
बघा, पोलीस खात्यामध्ये जो सर्वात लवकर टेक्नॉलॉजी अडॉप्ट करतो त्याचा फायदा जास्त होतो. एकतर तो पोलीस करू शकतो किंवा तो चोर करू शकतो. तर आम्ही पोलिसांनी ए आयमध्ये लीड घेतलेली आहे. sindhudurg पोलीसने स्पेशली याच्यामध्ये लीड घेतलेली आहे की कशा प्रकारे आम्ही चोरांना पकडण्यासाठी काय काय करू शकतो. याच्यामध्ये याच्यामध्ये विविध काही गोष्टींवर आम्ही ए आयद्वारे काम करत आहात करत आहोत. त्याच्यामध्ये रोड सेफ्टीचं असेल, ट्राफिक व्हायोलेशन्स असतील किंवा मग चोरांनी जे वापरलेले गोष्टी असतील त्याच्यावर असेल. याच्यात फार काही डिटेल मी आपल्याला सांगणार नाही, कारण की तुम्हाला जसं माहिती आहे हे आमचे ट्रेड सिक्रेट्स असतात. याच्याद्वारेच आम्ही प लोकांना चोरांना पकडतो, लोकांना माफ करा, चोरांना आम्ही पकडतो, चोरांना किंवा गुन्हेगारांना आम्ही पकडतो. तर हे जर गुन्हेगारांपर्यंत प माहिती पोचली तर, डिटेल माहिती पोचली तर ते हे अवॉइड करतील. हे असं व्हायला नको म्हणून मी तुम्हाला डिटेल सांगणार नाही. पण बाकी विभागांचं जर सांगायला गेलो तर फॉरेस्ट आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये वन प्राणी यांच्या हल्ल्यांनी खूप नुकसान होतं. शेतां आपल्या लोकांच्या शेतांमध्ये नुकसान होतं. कधी कधी मानवी यांच्यावर पण हल्ला होतो, कधी कधी मानवी जीव पण जातो. तर या सगळ्या गोष्टींना थांबवण्यासाठी आपण ए आय प्रणालीचा यूज करत आहात. याच्यामध्ये जो मागचा आपला पहिल्यापासून डेटा होता की प्राण्यांचे अटॅक्स केव्हा केव्हा झाले, कोणत्या सीझनमध्ये झाले, याचा एक सेट पॅटर्न असतो. प्राणी एका सीझनमध्ये एका ठिकाणी जात असतो, दुसऱ्या सीझनमध्ये उन्हाळा असतो दुसऱ्या ठिकाणी जातो, कधी कधी पाण्याच्या सर्चमध्ये तो तिसऱ्या ठिकाणी जात असतो. असे सगळे त्यांचे जे हॉटस्पॉट आहे, लोकेशन आहे, ते आपण मॅप केलेले आहेत, ते ए आयच्या डेटामध्ये पण फीड केलेले आहेत. किंवा जेव्हा शेतीमध्ये कोणते तरी जे आपले फळं वगैरे किंवा धनधान्य जेव्हा ते उगतात, ते खाण्यासाठी कोणते प्राणी येतात, तर त्यांचा काहीतरी एक पॅटर्न असतो की या तो पिरियड असतो, त्या पिरियडमध्येच ते तिकडे येतात. तर हा पूर्ण स्टडी करून आम्ही त्या ए आयच्या डेटामध्ये फीड केलेला आहे. त्याच्यानी आम्हाला कळतंय की कोणत्या प्राण्याचा कोणता नक्की पॅटर्न असणार आहे, कोणत्या टाईमला तो अटॅक वगैरे करण्याची जास्त संभावना आहे. ठीक आहे, आधीच आम्हाला जागरूक करण्यासाठी लोकांना त्या पूर्ण डेटाचा यूज करणार आहे.
आधीच आधीच लोकांना आपण
याच्या विपरीत पण म्हणजे अजून याच्यामध्ये ॲड ऑन असं आहे की आम्ही ए aitechnology पुढे जाऊन, आत्ता आम्ही हे बनवलं नाही, पण पुढे आमचा हा विचार पण आहे की त्याच्यामध्ये ए I cameras आणि ए I sensors आम्ही लावायचा आमचा प्लॅनिंग आहे. याच्यामध्ये आपण जे बघतो नॅचरल हॅबिटॅटमध्ये प्राण्यांच्या एखादा मोठा प्राणी येत असेल, वाघ येत असेल, तर बाकी सगळे पक्षी आणि छोटे प्राणी आवाज करायला लागतात, एक दुसऱ्याला सांगतात की शिकारी येतोय. तर तो जो पॅटर्न आम्हाला ऐकायचा आहे त्या सेन्सर्स आणि कॅमेराजद्वारे आम्हाला तो कळवायचा आहे आणि त्या डेटाचा यूज करून असे काही जेव्हा सिग्नल्स आम्हाला फॉरेस्टमध्ये मिळतील त्या सिग्नलनी आम्हाला लोकांना आम्हाला सावध करायचं आहे की कोणता तरी मोठा प्राणी येणार आहे. तर अशा प्रकारे ए आयच्या मदतीने आम्ही लोकांचा जीव वाचवण्याचं, वन्य प्राणींपासून आम्ही हे काम करण्याचं काम करणार आहोत.
एकंदरीत ही जी प्रणाली आहे त्याचा जो सरोवर आहे जो sindhudurg जिल्ह्यात आहे त्याची कार्यपद्धती कशी असेल, किती डेटा असेल, कशा पद्धतीने ते नियोजन असेल?
बघा, आम्ही आता सर्वांचं म्हणणं असतं की एवढा सगळा डेटा आहे, आता हा डेटा राहणार कुठे? तर आम्ही याचा पण प्लॅनिंग केलेलं आहे. आम्ही sindhudurg जिल्ह्यामध्येच एक डेटा सेंटरचं प्लॅनिंग केलेलं आहे. हा डेटा सेंटर पूर्ण ज्या जिल्ह्याचे कार्यपद्धती ए आय मार्फत जे आम्ही करून घेतो त्याचा पूर्ण डेटा स्टोअर जो होईल तो sindhudurg जिल्ह्यामध्येच होईल. आपले माननीय पालकमंत्री यांचा हे पण ॲम्बिशन आणि विजन आहे की sindhudurgच का तर पूर्ण महाराष्ट्राचा एक दिवस डेटा पूर्ण sindhudurg जिल्ह्यातच स्टोअर होईल, असा डेटा मोठा डेटा सेंटर आम्ही आम्ही बनवण्याचं नियोजनमध्ये प्रयत्नशील आहोत. सध्या स्थिती आत्ताची जी प्लॅनिंग आहे तर sindhudurg जिल्हा पुरता जेवढा पुरेसा डेटा सेंटर लागेल तेवढ्याची प्लॅनिंग आम्ही केलेली आहे. त्याच्यासाठी जे ऑर्डर्स वगैरे दिलेले आहेत त्याच्या त्याच्यावर काम करणं चालू आहेत आम्ही.
एकंदरीत ह्या ए आय जिल्ह्यामध्ये लोकांना काय आवाहन कराल तुम्ही भविष्यात?
बघा, मी लोकांना एकच आवाहन करू इच्छितो की या ए आयनी लोकांचं जीवन एकदम सोपं होणार आहे, इझी होणार आहे. जे पण सर्व्हिसेस लोकांना इझी प्रकारे मिळायला अपेक्षित होते ते काही लोड असल्यामुळे, पेंडन्सी असल्यामुळे होत नाही. पण आता ए आयच्या मदतीने फटाफट आपण एकदम प्रोसेसिंग होणार आणि अधिकाऱ्यांना इझिली डिसिजन मेकिंगसाठी सोपं जाणार. याच्याने लोकांचे जे सर्व्हिसेस लोकांना मिळू, मूलभूत जे गरजा आहेत ते कंप्लीट होतील. याचंच आम्ही आव्हान लोकांना देतो की हे लवकरात लवकर होईल.
निश्चितच हे होते ऋषिकेश रावले यांनी ए आय संदर्भात अत्यंत उत्कृष्टपणे आपल्याला माहिती सांगितलेली आहे. पहिला जिल्हा आहे महाराष्ट्रातला जो ए आय युक्त जिल्हा पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली घोषित करण्यात आला.
जी भारतामध्ये पहिला जिल्हा आहे, मी सांगतो भारतामध्ये हा पहिला जिल्हा आहे.
निश्चितच भारतामध्ये पहिला जिल्हा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण ए आय जिल्हा आपला हा sindhudurg जिल्हा झालेला आहे, त्यामुळे याच ए आयच्या माध्यमातून जनतेने देखील सहकार्य करावं आणि आपल्याला फायदेशीर आहे ए आय हे असंच एकंदरीत आपल्याला इथे समजत आहे. उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.